राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. राज्य शासनाने आज 20 ऑगस्ट 2024 रोजी या योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी आवश्यक त्या प्रक्रियांना मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचं मानधन दिलं जातं, ज्याच्या चौथ्या हप्त्याच्या वितरणासाठी 2061 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. यातून 2041 कोटी रुपये हप्त्याच्या वितरणासाठी आणि 20 कोटी रुपये प्रशासकीय खर्चासाठी वाटप करण्यात येणार आहे. योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात होणाऱ्या उशिरामुळे शेतकऱ्यांमध्ये अफवांचं वातावरण निर्माण झालं होतं. काही जण या योजनेचा पुढील हप्ता येणार नाही अशीही चर्चा करत होते. मात्र राज्य शासनाने या अफवांना पूर्ण विराम देत चौथा हप्ता वितरित करण्याच्या तयारीला सुरुवात केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. राज्य शासनाने या योजनेच्या अंमलबजावणीत होणाऱ्या उशिराचा आढावा घेतला आणि चौथा हप्ता वाटप करण्यासाठी 2041 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. पूर्वीच्या अंदाजानुसार चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रितपणे वाटप केला जाणार होता. मात्र सध्या फक्त चौथा हप्ता वितरित करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलाय. लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या हप्त्याचे पैसे जमा होतील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 90 लाख लाभार्थी पात्र आहेत, परंतु यंदा वितरित करण्यात येणारा निधी अधिक असल्यामुळे 1 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होण्याची शक्यता आहे. अनेक लाभार्थ्यांच्या जमिनीची पाहणी झाली आहे. वारस हक्काने पात्र झालेले लाभार्थी समाविष्ट करण्यात आले आणि केवायसी व आधार प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आलाय. राज्य शासनाकडून लवकरच एक कार्यक्रम आयोजित करून सोयाबीन आणि कापूस अनुदानासह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. याच्या तारखेबाबतची अधिकृत माहिती लवकरच जाहीर केली जाईल. पुढील अपडेट मिळवण्याकरता आत्ताच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.